आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दोन ठाकरे एकत्र आले, तुम्ही पण होतात परवाच्या कार्यक्रमाला.
बरोबर.
दोन ठाकरे एकत्र झाले आणि त्यातून मग जो उत्साह आहे तो उत्साह आता दिसतोय का रस्त्यावर? त्यातून तुम्हाला थोडासा जो उत्साह असेल, अतिउत्साह असेल, कार्यकर्ता जास्त रस्त्यावर दिसतोय?
मला हे बघा, आम्ही का वेगळे, आम्ही एकत्र का आलो, त्याच्या मागचा जी पार्श्वभूमी आहे ती हिंदीचा जो GR आला आणि त्याच्यावर आम्ही एकत्र आलो की मराठी माणसाने एक झालं पाहिजे. आता कालच्या मोर्चात एक आहे, मराठी एकीकरण समिती होती, तिथल्या अनेक गणपती मंडळ होती, दहीहंडी मंडळ होती. आमच्यासाठी जिथे मराठीचा विषय येतील तिथे आम्ही सगळे एकत्र येणार. आता युती करायची का आघाडी करायची का हा निर्णय सर्वस्वी सन्माननीय राजसाहेबांचा आहे आणि त्याच्यावर जो निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आमच्यासाठी ज्यावेळेला मराठीचा विषय येतो ना त्यावेळेला तिथला मराठी म्हणून सगळे एकत्र आले पाहिजे.
बरं, चला दोन.
कालच्या ह्याच्यामध्ये तिथे प्रताप सरनाईक आले आणि जी घटना घडली, मी म्हटलं तो मराठी म्हणून जर आला असेल तिथे तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार. मग ते कुठल्या पक्षाचे आहेत कशाचे आहेत आम्हाला काही घेणं देणं नाही. मराठी म्हणून जो माणूस आमच्यासमोर येईल आणि मराठीच्या बाबतीत ज्याला आदर असेल तो आमचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.